नमस्कार, मी अतुल शिरवाडकर. वैज्ञानिक भगवद्गीतेचा हा प्रवास आता सुरू झालेला आहे. आपल्या प्रवासी रॉकेटचं बटन केव्हाच दाबलं गेलं आहे. आता प्रवास पूर्ण करूनच आपण पुन्हा पृथ्वीवर परत येणार आहोत. यापूर्वी चौथ्या स्थानकात आपण भगवद्गीतेतील महत्त्वाचे शब्द आणि त्यांचे अर्थ, अर्थात कर्म म्हणजे काय, सांख्य म्हणजे काय, योग म्हणजे काय, संन्यास म्हणजे काय, अक्षर ब्रह्म म्हणजे काय यांची माहिती करून घेतली. आज आपण भगवद्गीतेत वापरले गेलेल्या पुरुष आणि प्रकृती या दोन वैज्ञानिक शब्दांची अतिशय खोलात जाऊन माहिती करून घेणार आहोत. कारण भगवद्गीतेमध्ये पुरुष आणि प्रकृती हे शब्द सतत येत राहतात. या दोन शब्दांमध्ये किती प्रचंड विज्ञान दडलेलं आहे, हे विज्ञान काय आहे याची तुम्हाला उत्कंठा असेलच. तर आपण सुरुवात करूया. प्रकृती आणि पुरुष म्हणजे काय? प्रकृती हा वैज्ञानिक शब्द आहे. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण सांगतात की सर्व सृष्टी म्हणजे सर्व ब्रह्मांड प्रकृती या महाशक्तीने बनलेलं आहे. प्रकृतीमध्ये असंख्य दृश्य स्वरूपातील वस्तू आहेत, त्या म्हणजे सजीव व निर्जीव, सर्व प्राणी, झाडे, पाणी, हवा, डोंगर, पृथ्वी, सर्व मूलद्रव्ये, सूर्य, चंद्र, तारे, ब्लॅक होल, सर्व काही. परंतु या दृश्य स्वरूपातील वस्तूबरोबरच प्रकृतीमध्ये एक अदृश्य स्वरूपात असलेली शक्ती पण कार्यरत आहे आणि ती शक्ती अदृश्यपणे या विश्वाचे नियंत्रण करत आहे, ज्याला आपण अक्षरब्रह्म किंवा चेतनाशक्ती असं म्हणू शकतो. भगवान श्रीकृष्ण या प्रकृतीला पण दोन गोष्टींमध्ये विभागणी करून देतात. एक आहे पराप्रकृती आणि दुसरी आहे अपराप्रकृती. पराप्रकृती ही अदृश्य स्वरूपात आहे आणि अदृश्यपणे या विश्वाचं नियंत्रण करत आहे, ज्याला आपण अक्षरब्रह्म किंवा चेतनाशक्ती किंवा जाणीव असलेली शक्ती असं म्हणू शकतो. या पराप्रकृतीमुळे निर्जीव रूपातील सर्व जीव सजीव बनतात. आपल्या शरीरातील चेतना या पराप्रकृतीमुळेच येतात. आपण आपल्या ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रियांपासून पराप्रकृतीला अनुभवही करू शकत नाही. म्हणजेच डोळ्यांनी आपण पराप्रकृतीला पाहू शकत नाही, कानांनी ऐकू शकत नाही, तिला गंधही नाही, तिला स्पर्शही होत नाही आणि त्या शक्तीला काही चवही नाही. याचाच अर्थ असा की आपल्या ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रियांच्या मर्यादित शक्तीमुळे आपल्यासाठी पराप्रकृती ही अदृश्य स्वरूपात आहे. पराप्रकृती जरी आपल्यासाठी अदृश्य स्वरूपात असली तरी ती या विश्वाची जननी आहे.
म्हणजे हे पूर्ण ब्रह्मांड या प्रकृतीमुळे तयार होते. ही पराप्रकृतीच पूर्ण विश्वाला चालवते आणि नंतर या विश्वाला नष्टही करते. त्यामुळे पराप्रकृतीला आपण अक्षरब्रह्म किंवा परमेश्वरच म्हणू शकतो. पराप्रकृती निराकार निर्गुण जरी असली तरी त्यामध्ये सर्वात महत्त्वाची एक गोष्ट आहे आणि ती आहे चेतना, जाणीव. आणि पूर्ण विश्वाची निर्मिती आणि तिचा नाश ती आपल्या जाणीवेमुळे निरंतर करत असते. हे चक्र अनादी अनंत कालापासून सुरू आहे आणि ते तसंच पुढे राहणार आहे. ही प्रकृती विश्वातील प्रत्येक दृश्य स्वरूपात दिसणाऱ्या वस्तूंमध्ये समान सारख्याच प्रमाणात भरून राहिलेली आहे. म्हणजेच सर्व ग्रह, तारे यांच्यामधील जी मोकळी जागा तुम्हाला दिसते ना, किंवा जी पोकळी आहे, ती पोकळी नसून पराप्रकृतीमुळेच भरून राहिलेली आहे. त्याचबरोबर सर्व पदार्थांमधील म्हणजे सूक्ष्मात सूक्ष्म जे पदार्थ आहेत, अणू आहेत, रेणू आहेत, ज्यांना आपण ॲटम्स आणि मोलेक्यूल म्हणतो, किंवा त्यांच्यामधीलही जे मूलकण आहेत ज्यांना इलेक्ट्रॉन, प्रोटॉन आणि न्यूट्रॉन म्हणतो, या सर्वांच्या मधील जी पोकळ्या जागेलासुद्धा ही पराप्रकृती आहे ती भरून समप्रमाणात भरून राहिलेली आहे, समप्रमाणात अस्तित्वात आहे. यापुढच्या सर्व चर्चेमध्ये आपण पराप्रकृतीसाठी अक्षर ब्रह्म हा शब्द वापरणार आहोत. पराप्रकृतीचा जो दुसरा भाग आहे ज्याला श्रीकृष्ण अपराप्रकृती असं म्हणतात. बघा, हे लक्षात ठेवायला खूप सिंपल आहे. परा म्हणजे परब्रह्म, परमेश्वर, ठीक आहे. जी सर्वात उत्तम प्रकारची प्रकृती आहे तिला पराप्रकृती म्हणतात आणि जी थोडीशी कनिष्ठ आहे तिला अपराप्रकृती म्हणतात. दोघांमधला डिफरन्स जो आहे तो तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीत मी समजावून सांगितला. ज्या काही दृश्य स्वरूपातील ब्रह्मांडातील शक्ती, वस्तू आहेत, त्या सर्व शक्तींना, सर्व वस्तूंना आपण अपराप्रकृती म्हणू शकतो. समजलं? हे क्लिअर झालं? पराप्रकृती जी आहे ती अदृश्य स्वरूपात आहे आणि जी दृश्य स्वरूपातील म्हणजे जी डोळ्यांनी दिसते त्या सर्व प्रकृतीला आपण काय म्हणतो? अपराप्रकृती. म्हणजेच दृश्य स्वरूपातील ज्या सर्व शक्ती आहेत, वस्तू आहेत, म्हणजे सर्व सजीव, निर्जीव, झाडे, पाणी, हवा, डोंगर, पृथ्वी, सर्व मूलद्रव्ये, सूर्य, चंद्र, जे जे सर्व आपल्याला दिसतात, गॅलेक्सी असतील, ब्लॅक होल्स असतील, सगळं काही, थोडक्यात या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसतात आणि त्या सर्व अपराप्रकृतीच आहेत. थोडक्यात सांगायचं म्हणजे ज्या गोष्टींचा आपल्या पाच ज्ञानेंद्रियांमुळे, म्हणजेच ज्ञानेंद्रिय कोणती आहेत? नाक, कान, डोळे, जीभ, त्वचा, हे पाच ज्ञानेंद्रिय आहेत.
या 5 ज्ञानेंद्रियांमुळे आपण या परा अपरा प्रकृतीला अनुभव करू शकतो. म्हणजे त्यांना आपण पाहू शकतो, स्पर्श करू शकतो, ऐकू शकतो, त्याची चव घेऊ शकतो किंवा ज्या सर्व गोष्टींना आपण गणिताने मोजमाप करू शकतो, हे फार महत्त्वाचं, आणि सिद्धही करू शकतो, त्या सर्व गोष्टींना आपण अपरा प्रकृती असं म्हणतो. ठीक आहे. आता दोघांमधला परा आणि अपरा यातला फरक आपण समजून घेतला. अपरा प्रकृती ही विश्वातील 8 गोष्टींमुळे तयार होते. हा एक दुसरा सिद्धांत आहे जो भगवद्गीतेमध्येच सांगितला आहे की अपरा प्रकृती ही विश्वातील 8 गोष्टींमुळे तयार होते. त्यातील 6 गोष्टी ज्यांना आपण पंचमहाभूते असं म्हणतो. पंचमहाभूते कोणती आहेत? पृथ्वी, वायू, जल, आकाश आणि तेज. आणि त्या सहावी अजून एक गोष्ट आहे ज्याला अहंकार म्हणतात. आता अहंकाराचा जो वैज्ञानिक अर्थ आहे तो आपण पुढे समजून घेणार आहोत. तर सर्व सजीव प्राण्यांमध्ये या 6 गोष्टींव्यतिरिक्त अजून 2 महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि त्या म्हणजे मन आणि बुद्धी. निर्जीव वस्तूंमध्ये फक्त 6 गोष्टी आहेत, त्यात पंचमहाभूते आहेत आणि अहंकार आहे. आणि सजीव प्राण्यांमध्ये या 6पेक्षा अजून 2 महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि त्या आहेत मन आणि बुद्धी. आता या 8 गोष्टींचा आपण अधिक खोलात जाऊन वैज्ञानिक दृष्टीने विचार करणार आहोत. तर पृथ्वी म्हणजे काय? पृथ्वी आहे ब्रह्मांडातील सर्व वस्तू ज्या घनरूपी आहेत, सॉलिड स्टेट अवस्थेमध्ये आहेत. बघा, त्या काळच्या जे शब्द होते त्यांचे आणि आजच्या काळातले शब्द त्यांचा अर्थ सेम आहे, फक्त शब्दांचं जे बोलणं आहे त्यांचे जे शब्द आहेत ते वेगळे आहेत, पण अर्थ तोच आहे. आजही आपण म्हणतो पदार्थाच्या 3 अवस्था आहेत. कोणत्या? घनरूपी, द्रवरूपी आणि वायुरूपी. त्याचप्रमाणे पृथ्वीचा अर्थ आहे ब्रह्मांडातील सर्व वस्तू ज्या घनरूपी म्हणजे सॉलिड स्टेट अवस्थेमध्ये आहेत. वायू म्हणजे ब्रह्मांडातील सर्व वस्तू ज्या गॅस अवस्थेत आहेत आणि जल म्हणजे ब्रह्मांडातील सर्व वस्तू ज्या द्रव लिक्विड अवस्थेत आहेत. आता आकाश म्हणजे काय? पंचमहाभूतातील जी एक अजून शब्द आहे तो आहे आकाश. आता आकाश म्हणजे ब्रह्मांडातील मोकळी जागा ज्यात काहीही नाही. ग्रह, तारे, आकाशगंगा या व्यतिरिक्त आकाशातील जी मोकळी जागा आहे, त्याचबरोबर अणु रेणूमधील किंवा त्यातील मूलकणामध्ये सुद्धा जी काही मोकळी जागा आहे त्याला अजूनही आजचं जे भौतिक विज्ञान आहे, सायंटिस्ट आहेत, त्यांना तिथे नक्की काय आहे अजून त्यांना शोधता आलं नाही आहे त्या पोकळीला, कारण ती पोकळी कशाने तरी भरलेली आहे, पण ती काय आहे त्यांना माहिती नाही आहे. त्याच गोष्टीला आपण आकाश म्हणतो. आकाश म्हणजे स्पेस म्हणतो. नंतरचा जो शब्द आहे तो आहे तेज. सर्व प्रकारची प्रकाशकिरणं, light rays, microwave, X-rays, ultraviolet rays, थंडी किंवा उष्णता याला आपण तेज म्हणू शकतो.
आता याआधी आपण एक सहावा जो पदार्थ आहे, सहावी जी गोष्ट आहे तिचं नाव आहे अहंकार. अहंकार म्हणजे काय? तर वैज्ञानिकदृष्ट्या अहंकाराचा ॲक्च्युली शाब्दिक अर्थ काय आहे की इगो, म्हणजे स्वतःबद्दल असलेलं आकर्षण. पण वैज्ञानिक भाषेत आपण अहंकाराला ग्रॅव्हिटेशनल फोर्स, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स म्हणजेच गुरुत्वाकर्षण म्हणू शकतो. ठीक आहे, याला आपण गणिताने मोजू शकतो, अनुभवू शकतो. Gravity is the force that pulls an object towards the center of earth. The value of acceleration due to gravity on the earth is 9.8 meter per second square. Gravitational force म्हणजेच अहंकार. समजलं? आता अजून ज्या दोन गोष्टी आहेत ज्या सजीव प्राण्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात त्या वस्तू आहेत मन म्हणजे माइंड. मन म्हणजे विचार करण्याची मेंदूतली शक्ती, ही लक्षात ठेवा. आपण अपरा प्रकृती जी आहे आपल्या मेंदूतील विचार करण्याच्या शक्तीमुळे अनुभवू शकतो. आणि बुद्धी म्हणजेच मेंदूतील स्मरणशक्ती, ज्याला आपण मेमरी म्हणू शकतो, ज्यामुळे आपण सर्व विचारांचे, भावनांचे, कर्माचे, अपराशक्तीचे वैज्ञानिकदृष्ट्या पृथक्करण करून त्याची गणना, गणना म्हणजे इंग्लिशमध्ये कॅल्क्युलेशन, विश्लेषण म्हणजे ॲनालिसिस आणि छाननी म्हणजे स्क्रुटिनी करू शकतो. मेंदू हा आपल्या शरीरातील सर्वात महत्त्वाचा भाग आहे, ज्यामुळे संपूर्ण शरीर नियंत्रित होतं. सरासरी तरुण माणसाच्या मेंदूची जी साठवण आहे म्हणजे मेमरी आहे ती 2.5 मिलियन गिगाबाईट एवढी आहे. बुद्धी फक्त मेंदूतच असते असं नाही, ही स्मरणशक्ती प्रत्येक जीवाच्या DNAमध्ये पण असते, ज्यामुळे पूर्ण प्रजा निर्माण होते. ही बुद्धी सर्व ठिकाणी आहे, मेंदूत आहे, ती प्रत्येक पेशीत आहे, प्रत्येक पेशीच्या DNAमध्ये पण आहे. थोडक्यात अपरा प्रकृती ही विश्वातल्या या 8 गोष्टींमुळे बनलेली आहे आणि ही शक्ती आपण सर्व सजीव अनुभवू शकतो. जर आपण आपले शरीर आणि कॉम्प्युटर याची जर तुलना केली, बघा ही तुलना मी तुम्हाला करून दाखवतो आणि बघा किती सिम्पल वेने ही तुलना तुम्हाला समजावून सांगेल की शरीर आणि कॉम्प्युटर किती एकसारखं आहे. तर आपल्या लक्षात सहज येईल की आपलं शरीरही परमेश्वराने एखाद्या कॉम्प्युटरप्रमाणेच बनवलं आहे. कसं ते पहा. कॉम्प्युटरमधील जे स्क्रीन आहे आणि डिस्प्ले म्हणजे आपली कर्मेंद्रिय. ठीक आहे, कर्मेंद्रिय म्हणजे काय, तर ज्याला आपण आउटपुट डिव्हायसेस म्हणतो, बरोबर आहे. आपल्या शरीराची जी आउटपुट डिव्हायसेस काय आहे, आपले हात, आपले पाय, आपलं तोंड, गुद आणि लिंग या 5 गोष्टींना कर्मेंद्रिय म्हणतो. ठीक आहे, ती ही आहेत आपली आउटपुट डिव्हायसेस ज्याच्याने आपण सर्व कर्म करत असतो. समजून आलं? आता कॉम्प्युटरमधील जे सॉफ्टवेअर आहे म्हणजे आपल्या शरीरातील ज्ञानेंद्रिय.
ठीक आहे, ज्याला आपण इनपुट डिव्हायसेस म्हणतो. आता या सॉफ्टवेअरमुळे कॉम्प्युटर चालतो, बरोबर आहे. ज्ञानेंद्रिय काय करतं? पूर्ण जगाची सगळी माहिती आहे, ज्ञानेंद्रिय जे 5 ज्ञानेंद्रिय आहेत ते जगाची सगळी माहिती घेत असतं आणि ही सगळी माहिती मेंदूमध्ये आपण साठवत असतो. त्याचप्रमाणे कॉम्प्युटरचे जे इनपुट डिव्हायसेस आहेत ते काय आहे? त्यातलं सॉफ्टवेअर आहे, त्याचे कीबोर्ड्स आहेत, हे इनपुट डिव्हायसेस आहे, ते ज्ञानेंद्रिय आहेत. समजून आलं? ज्याप्रमाणे एखाद्या कॉम्प्युटरमध्ये त्याची स्मरणशक्ती साठवून ठेवण्यासाठी हार्ड डिस्क असते, त्याचप्रमाणे आपल्या मेंदूतील जी बुद्धी आहे ती स्मरणशक्ती एखाद्या हार्ड डिस्कसारखी काम करत असते. कॉम्प्युटरमधील जे CPU आहे, ज्याला सेंट्रल प्रोसेसिंग युनिट म्हणतो, त्याच्याप्रमाणे आपल्या शरीरातील मन काम करत असतं. मन काय करतं? ही सगळी ज्ञानेंद्रियांपासून आलेली जी काही इन्फॉर्मेशन आहे ती मेंदूमध्ये साठवली जाते, हार्ड डिस्कमध्ये ती साठवली जाते आणि मन या सगळ्या शक्ती, या सगळ्या ज्या विचारांचा जो प्रोसेसिंग आहे ते करतं. ते आठवतं की यापूर्वी या माणसाने यापूर्वी कोणती घटना घडली आणि तो कशा पद्धतीने रिॲक्ट झाला, ते ऑलरेडी साठवलेलं असतं. आणि त्याच्याचप्रमाणे फ्युचरमध्ये जेव्हा त्याच प्रकारची घटना घडते, मन इमिजिएटली त्याच्यावरती काम करतं. ठीक आहे. त्याचप्रमाणे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट जे कॉम्प्युटरचं आहे ते तसंच काम करतं. आणि या सर्व गोष्टी असूनही विजेची जी शक्ती आहे, ज्याला आपण इलेक्ट्रिसिटी म्हणतो, शिवाय कॉम्प्युटर या शक्तीशिवाय कॉम्प्युटर कामच करू शकत नाही. त्याचप्रमाणे आपलं शरीर हे आत्मा या चेतनाशक्तीशिवाय काम करू शकत नाही. किती सिम्पल आहे, समजून आलं? आता आपण प्रकृतीनंतर दुसरा एक शब्द आहे ज्याचं नाव आहे पुरुष. पुरुष म्हणजे काय? पुरुष म्हणजे आत्मा. भगवद्गीतेमध्ये पुरुष म्हणजे स्त्री अथवा पुरुष असं नाही आहे, हे फार महत्त्वाचं आहे. तर पुरुष या शब्दाचा अर्थ आत्मा असा आहे. पराप्रकृतीमधील अक्षरब्रह्म चेतनाशक्ती सर्व ब्रह्मांडाचं नियंत्रण करते, परंतु याच चेतनाशक्तीचा छोटा अंश आपल्या सर्व सजीव जीवांमध्ये असतो, ज्याला आपण शरीरातील आत्मा म्हणतो. गीतेमध्ये त्या आत्म्याला पुरुष असं म्हटलं आहे. जेव्हा जेव्हा यापुढे आपण gita वाचू, गीतेचं अध्ययन करू, त्यावेळेस पुरुष हा शब्द येईल. त्याच्यामध्ये पुरुषचा अर्थ आपण त्यावेळेस काय घ्यायचा आहे? आत्मा. पुरुष अक्षरब्रह्माचाच एक भाग आहे, परमेश्वराचाच एक छोटा अंश आहे, पण पुरुष अक्षरब्रह्म नाही, हे पण लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणजेच बघा, एक एक्झाम्पल सांगतो. समुद्रातील जे पाणी आहे, जर आपण एका मडक्यात भरलं तर त्या मडक्यातील पाण्याला आपण पुरुष म्हणू शकतो आणि सागराला अक्षरब्रह्म म्हणू शकतो. भारतीय आध्यात्मिक जे तत्त्वज्ञान आहे हे पूर्णपणे वैज्ञानिक सिद्धांतावरच आधारलेलं आहे. हे विज्ञान पहिले आपण समजून घेऊया. आजचं जे विज्ञान याच पायावर आधारलेलं आहे जे तत्त्वज्ञान भगवद्गीतेने सांगितलं आहे. फक्त फरक एवढाच आहे की आजचे वैज्ञानिक सर्व सिद्धांत आहेत हे गणितीय सूत्रांमध्ये म्हणजे फॉर्म्युलाजमध्ये सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात.
जे आपल्या प्राचीन ऋषीमुनींनीही त्यावेळीस केलंच असणार, पण काळाच्या ओघामध्ये काय आलं की पडद्याआड सगळं ते ज्ञान जे लुप्त झालं. बघा, आपण म्हणतो आपल्या त्यावेळचे जे सगळे फॉर्म्युलाज का नाही आहेत, गणिताप्रमाणे सिद्ध करणाऱ्या ज्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, पुस्तकं का नाही आहेत. आपण नालंदा विद्यापीठ पूर्णपणे या परकीय आक्रमकांनी नष्ट केलं, बरोबर की नाही? त्यावेळेस हजारो लाखो पुस्तकं नष्ट झाली. आमचे सगळे सिद्धांत त्यामध्ये असतीलच. आमची सगळ्या युनिव्हर्सिटीत प्राचीन काळच्या नष्ट केल्या गेल्या. आता आपल्याकडे जे काही आहे ते त्यावेळच्या ज्ञानाच्या 1% पण नाही आहे. तर आता पुरुष आणि प्रकृती यांचा विचार केल्यानंतर पुढचा जो सिद्धांत असा आहे की हे विश्व अथवा ब्रह्मांड म्हणजे ब्रह्मांड म्हणजे काय, तर ब्रह्म आणि अंड याच्यापासून पूर्ण ब्रह्मांड हा शब्द बनला आहे, बरोबर आहे. विश्व हे अंडाच्या आकाराचं प्रकृतीने बनलेलं आहे, बरोबर आहे. प्रकृतीमध्ये अपरा प्रकृती म्हणजे दृश्य स्वरूपातील सर्व गोष्टी आणि पराप्रकृती आपल्या नियमानुसारच या सर्व अपरा प्रकृतीचं जे निर्माण आहे ते पराप्रकृती आपल्या नियमानुसारच करत असते. या पराप्रकृतीला आपण अक्षरब्रह्म म्हणजे कधीही नाश न पावणारे ब्रह्मतत्व म्हणू शकतो, बरोबर आहे. या ब्रह्मतत्वाला आपण सर्वसामान्य भाषेत परमात्मा म्हणतो. या परमात्म्यापासूनच आत्म्याची निर्मिती होते. आत्मा कोणापासून बनतो तर परमात्मापासून, ज्याला आपण आत्मा म्हणजे कॉन्शियसनेस. सर्व सजीवांमध्ये आत्मा असून त्या सर्व सजीवांना, जीवांना आत्मा चेतना प्रदान करतो, बरोबर आहे. आणि या सर्वात महत्त्वाचं म्हणजे आत्म्यामध्ये चेतना जाणीव असल्यामुळे आत्मा स्वतः आपल्या चेतनाशक्तीमुळे शरीर धारण करतो. बघा, हा सिद्धांत भगवद्गीतेने दिलेला आहे. आत्मा कधीही बाहेरून निर्जीव शरीरामध्ये प्रवेश करत नाही आहे. जे नॉर्मली आपल्याला एखाद्या सिनेमामध्ये वगैरे दाखवतात, एखाद्या भयकथामध्ये पण दाखवतात की आत्मा प्रवेश करतो, तसं नाही आहे. आत्माच शरीराला धारण करतो, शरीराला बनवणाराच आत्मा आहे. आत्मा स्वतः शरीर धारण करतो आणि हे भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं आहे. आत्मा आपल्या शरीरातील 5 ज्ञानेंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय यांना घेऊन मन आणि बुद्धी यांचा वापर करून सर्व काही कर्म करतो. फक्त मानवी बुद्धीचा आणि मनाचा आकवाका एवढा मोठा आहे की आपण हा सर्व विचार करू शकतो. आत्मा सर्व सजीवांमध्ये सारखाच असतो. आत्मा परमात्म्याप्रमाणे निर्गुण निराकार आहे. तो शरीराला जाणीव म्हणजे चेतना देतो. bhagavadgita हेच ज्ञान आपल्याला देते. सनातन धर्माच्या या सिद्धांतामुळे सजीव प्राणी, मानव प्राणी, झाडे, कीटक सर्व काही एकाच आत्म्याच्या प्रभावामुळे आपले सजीवत्व सिद्ध करत असतात. मुळात सजीव असणे म्हणजे मी आहे ही जाणीव असणे.
या एकतत्व आत्म्यामुळेच आपण सर्व सजीव समान आहोत. सर्वसामान्यांपर्यंत हे ज्ञान सहजतेने पसरावे म्हणूनच ऋषीमुनींनी निर्गुण निराकार परमेश्वराला सगुण रूप देण्याचा प्रयत्न केला. सगुण रूप म्हणजे मूर्तींची पूजा आपण करायला लागलो आणि त्यांनाच आपण नंतर देव मानतो. ज्या व्यक्तींनी योगाच्या, समाधीच्या, एकाग्रतेच्या साहाय्याने आपल्या शरीरातील बुद्धी, मन यांचा प्रचंड वापर केला, पुरेपूर वापर केला, समाजासाठी आदर्श पराकाष्ठा केली, आपले सर्व जीवन समाजासाठी वेचले, ते सर्व देवत्वाकडे पोचले. त्यांनाच आपण मानवातील परमेश्वराचे अवतार म्हणायला लागलो. समजलं? आता परमात्मा अदृश्य, निराकार, निर्गुण स्वरूपातून दृश्य स्वरूपात म्हणजे सगुण स्वरूपात तीन पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतो. हे पण फार महत्त्वाचं आहे. पुन्हा मी रिपीट करतो. परमात्मा अदृश्य, निराकार, निर्गुण स्वरूपातून दृश्य स्वरूपात, सगुण स्वरूपात तीन पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतो. एक आहे आत्म्याच्या रूपाने. ठीक आहे. सर्व जीवांना सजीव करून परमात्मा त्याच्या सजीव रूपात येतो. असं म्हणता येईल की ईश्वर स्वतः जीव रूपाने व्यक्त होतो. दुसरा प्रकार म्हणजे सजीव प्राणीमात्रांबरोबरच ईश्वर सर्व विश्वातील निर्जीव आकारात म्हणजे सर्व प्रकारच्या मूलद्रव्यांमध्ये, सर्व प्रकारच्या शक्तींमध्ये, म्हणजे गुरुत्वाकर्षण असो, इलेक्ट्रोमॅग्नेटिक शक्ती असो, तारे, ब्लॅक होल्स, सर्वांमध्ये व्यक्त होतो. आणि तिसरी अभिव्यक्ती ही फार महत्त्वाची आहे. तिसरी अभिव्यक्ती म्हणजे ईश्वर अवताराची. परमेश्वर आपल्या सर्व जाणीवेसहित मानवी रूप घेतो. मग हे मानवी रूप आपल्या खऱ्या सामर्थ्याने मानवी देहाने अलौकिक कर्म करतं. हे कर्म सर्व समाजाच्या उत्थानासाठी असतं. त्यात कोणतेही चमत्कार नसतात, फक्त अलौकिक कर्म असतं. मुळात ईश्वर कधीही चमत्कार करून दाखवत नाही, कारण ज्याला आपण चेतना अथवा जाणीव म्हणतो ती शक्ती त्यांनीच स्वतः बनवलेल्या नियमानुसार कर्म करत असते. ईश्वर मनुष्य रूपात जन्म घेऊन त्याच रूपाने मानवासारखे वावरतो, पण असं कर्म करतो की तो जगाचा मार्गदर्शक गुरु बनतो. भारतीय अध्यात्म श्रीराम, श्रीकृष्ण यांना ईश्वराचा अवतार मानतात. असे अनेक महान पुरुष, स्त्रिया या भारतभूमीमध्ये होऊन गेले, ज्यांचं कर्म हे अलौकिक होतं. नजदीकच्या काळात श्री संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, शिवछत्रपती shivajimaharaj अथवा माता अहिल्याबाई होळकर यांनी कोठेही काही चमत्कार केलेले नाहीत.
पण त्यांचं मोठेपण हे फक्त त्यांच्या अलौकिक आणि समाजासाठी केलेल्या कार्यामुळे, कर्मामुळे सिद्ध झालं आहे. काळाच्या ओघात लोकांनी त्यांच्या कार्याला काहीतरी चमत्कार चिकटवले असतील, पण ते खरं नाही आहे. लक्षात ठेवा, ईश्वर कधीही चमत्कार करत नाही आणि हेच सत्य आहे. आता बरंच लोक असेही म्हणतील की सर्व सजीवांमध्ये जर सारखेच ब्रह्मतत्व आत्मा आहे तर मग सर्व प्राणी मानव एकसारखे का वागत नाही? प्रश्न बरोबर आहे, बरोबर की नाही? कोणी मानव अत्याचारी, कोणी दुराचारी असतात, तर काही संत बनतात, काही शूरवीर असतात, तर काही भित्रे असतात, काही शास्त्रज्ञ बनतात, काही डॉक्टर बनतात, तर काही साधीसुधीच कामं करतात, काही श्रीमंत बनतात, तर काही आयुष्यभर गरीबच राहतात. असं का? कारण काय? तर याचं उत्तर असं आहे की जरी पुरुष आत्मा हा एकाच ब्रह्मशक्तीकडून आलेला आहे तरी आत्मा स्वतः काहीही करू शकत नाही. आत्मा निराकार, वासनारहित आहे, हे समजून घ्या. आता आत्मा ही फक्त एक चेतना आहे, बरोबर आहे. पण जेव्हा आपल्या शरीरातील मेंदूतील बुद्धी, मनाचा वापर करून आपल्या पूर्ण पंचेंद्रियांकडून आणि पाच कर्मेंद्रियाकडून आत्मा आपली सर्व कामं जी करून घेऊ शकतो, करत असतो, तर प्रत्येक सजीव जीवांमध्ये, प्राण्यांमध्ये बुद्धी आणि मन, इंद्रियांची शक्ती ही वेगवेगळी आहे, बरोबर की नाही? प्रत्येक मनुष्याच्या बुद्धीची, मेंदूची क्षमता आणि मेंदूतील विचार करण्याची क्षमताही वेगवेगळी आहे. ज्याप्रमाणे वेगवेगळे कॉम्प्युटर त्याच्यातील software, CPU, hard disk, RAM यांच्या क्षमतेनुसारच चालतो, परंतु त्यांना चालवणारी जी विजेची शक्ती आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, ती सारखीच असते. तसेच आपल्या शरीरातील बुद्धीचा आणि मनाचा वापर करून, आपल्या सर्व इंद्रियांच्या क्षमतेचा वापर करून प्रत्येक सजीव वेगवेगळ्या पद्धतीने वागतो, स्वतःला प्रस्तुत करतो. ही बुद्धी, हे शरीर आपल्याला DNAमधून मिळत असतं, आपल्याला मागच्या पिढीतून मिळतं. चांगल्या विचारांचा जर समाज घडवायचा असेल तर चांगले DNA आपल्याला जपायलाच पाहिजे. उदाहरण द्यायचं झालं तर बघा, हत्ती हा अतिशय हुशार प्राणी समजला जातो. हत्तीची स्मरणशक्ती खूप चांगली आहे, त्याची बुद्धी मनुष्याप्रमाणेच आहे, परंतु हत्तीचे ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय यांना भरपूर मर्यादा आहेत. त्यामुळे जरी त्याची बुद्धी आणि मन हुशार असले तरी कर्मेंद्रिय म्हणजे ज्याला आपण ज्ञानेंद्रिय आणि पंचेंद्रिय यांच्या मर्यादेमुळे, मर्यादित शक्तीमुळे आत्मा त्यांच्याकडून जी काही सर्व कामं करून घेतो ती कामं मनुष्याच्या क्षमतेनुसार होतच नाही. आता याचा अर्थ कळला तुम्हाला? या पुढच्या भागात म्हणजे भाग 6मध्ये आपण थोडक्यात महाभारताचा पूर्ण इतिहास जाणून घेणार आहोत आणि त्यानंतरच भगवद्गीतेच्या अध्यायांकडे आपण वळणार आहोत. तर पुढची भेट भाग 6मध्ये. नमस्कार. ओम तत्सत.
bhagavadgita घराघरात पोहोचून घरातील प्रत्येक व्यक्तीने gita वाचलीच पाहिजे या हेतूने संपूर्ण gita सर्वांना समजेल या भाषेत लिहून काढली आणि वैज्ञानिक म्हणजे सायंटिफिक bhagavadgita हे यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. bhagavadgita हा हिंदूंचा एकमेव प्रमुख ग्रंथ आणि भगवान श्रीकृष्ण आपले परमेश्वर, धर्मशिक्षक आणि गुरु आहे हा विचार रुजावा यासाठीच ही चळवळ सुरू करत आहे. उद्देश एकच, देश अखंड राहावा, लोकांमध्ये युनिटी म्हणजे एकता राहावी आणि आपण सर्व धर्मप्रेमी, राष्ट्रप्रेमी, निसर्गप्रेमी व्हावे हाच आहे. आणि यासाठीच ही चळवळ पुढे नेण्यासाठी मला तुमचं सर्वांचं सहकार्य हवं आहे. या यूट्यूब चॅनलवरील बेल आयकॉन बटन दाबून जास्तीत जास्त प्रमाणात सर्वांनी सबस्क्राईब करा ही विनंती. या सर्व व्हिडिओंची लिंक आपण कृपया आपल्या मोबाईलमधील सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा, ज्यामुळे सर्वजण gita ऐकतील, पाहतील आणि ही चळवळ पुढे जाईल. तुम्ही आणि मी आपण सर्व मिळून अनेक उपक्रम राबवू शकतो. या आपण सर्व भगवद्गीतेचे सेवक बनूया. तुमच्या सर्वांकडून भरपूर सजेशन्स, विचार आणि प्रश्न पाहिजेत. मी माझ्याकडून सर्वांना उत्तर देण्याचा प्रयत्न करीन. तुमचे विचार मला व्हॉट्सअप, ईमेलवर पाठवा. आपण सर्व gita वाचून, अध्ययन करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणारे gita सेवक बनूया. चला, ही चळवळ पूर्ण भारतभर, विश्वभर पोहोचूया. नमस्कार.